हॅलो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर असेच कंटिन्यू करा आपली व्हिडिओ आणि बघा काय काय आज घडतंय ते. आणि मी व्हिडिओ हा संध्याकाळी बनवत आहे, कारण मला दिवसभर बनवता नाही आला, तर मी आत्ता सुरुवात करते व्हिडिओला. Let see, बघू काय आहे. आणि आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिले आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील.
आम्ही परिसरातले बाग वगैरे सगळे साफ केले, मस्तपैकी क्लीन केलं सगळं. मग ते पतेरा होता तो जाळून टाकला आणि अशा प्रकारे आम्ही आग वगैरे लावून सगळा धूर झालेला, छान वाटत होता. आणि त्याच टायमिंगला क्लायमेटही चेंज झालं होतं, बघू शकताय तुम्ही, ढग काळे होत आलेले. आणि सगळ्यात मोठं सरप्राईज भेटला आम्हाला की पाऊस आला. अचानक आलेल्या पावसामुळे सगळीकडे वातावरण खूप छान झालं होतं, थंड हवा सुटली होती आणि मस्तपैकी गारगार वाटत होतं सगळं आणि मातीचा सुगंध खूप छान सुटला होता.
तर आता मी जात आहे रोडवर, कारण क्लायमेट एकदम मस्त अँड ऑसम झालं आहे. तर माझा मूड झाला आहे वडापाव आणि मस्तपैकी गरमागरम चहा प्यायचा. तर पाऊस थोडासा कमी झाला आहे, त्याच्यामुळे मी आत्ता निघते आहे रोडवर जायला काकीच्या स्टॉलवर. तर तिकडे जाऊ आणि मस्त गरमागरम वडापाव आणि चहा पिऊ, ते पण दाखवेनच मी तुम्हाला. आणि आता थोडंसं क्लायमेट चेंज झालं आहे, थोडंसं ऊन उन्हासारखं आलं आहे, म्हणजे सनलाईट आली आहे. तर बघू, कंटिन्यू. सफाई वगैरे केली थोडीशी, त्याच्यानंतर पाऊस आला म्हणून मग स्टॉप केलं आणि मग फ्रेश वगैरे झाली आणि आता रोडवर जाते. हे बघा, सगळीकडे ओलं ओलं सगळं करून ठेवलं पावसाने. मीच कन्फ्यूज आहे की हा उन्हाळा चालू आहे का पावसाळा, तेच कळत नाहीये सगळीकडे. पण एक छान वाटतंय की सगळीकडे क्लायमेट एकदम मस्त थंडगार झालंय.
रोडवर सुद्धा थोडंसं पाणी पाणी झालं होतं, म्हणजे पाणी झालं असा पाऊस पडला होता, खूप छान वाटत होतं. इकडे मस्तपैकी मी वडापावाने गरमागरम चहा घेतली आणि मस्त एन्जॉय करत खाल्ली.
इकडे सनसेट पण पावसामुळे खूप छान झालेला. मला जास्त कॅप्चर करता नाही आलं, पण जे दाखवू शकली ते दाखवते मी तुम्हाला.
बघा आमचा चिडका.
Simba.
मी तुका लय दिलंय.
Simba.
जेवची गरज का?
Simba, Simba.
Simba, Simba.
आता मी जरा जात आहे काकीच्या इथे, तिला बरं नाहीये म्हणून बघायला. Let's see.
काकीच्या इथे जाताना मला कोंबडी दिसली, मग मी त्यांना सुद्धा कॅप्चर केलं. खूप छान वाटत होतं गावामध्ये असं काय नाही काय बघायला भेटतं, म्हणून म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवूया.
Hello guys, back to my channel.
तर मी आलेली आहे घरी आली, त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आत्ता आमच्या शेजारच्या आजोबांचा बड्डे आहे, तर त्यांच्या बड्डेसाठी आम्ही सगळे जमा झालो आहे. मी दाखवेन पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये. थोडीशी जेवढी क्लिप्स घेता येईल तेवढी मी घेईन. तर असेच कंटिन्यू राहा आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. आजोबांचं घर आहे, आता आतमध्ये जाऊ आपण.
आम्ही घरामध्ये एंट्री केली तेव्हा सगळे वाडीतले लोक जमा झालेले, जेंट्स लोक जास्त होते, तर त्यांचे पाहुणे वगैरे आलेले. तर अशा प्रकारे आरती वगैरे केली आणि सुरुवात केली बड्डेसाठी. त्यांचं सेवन्टी फाय एज कंप्लीट झालं आणि सेवन्टी फायवा बड्डे होता त्यांचा.
आधी मी खोलणार आहे, सध्या बघूया. माका वाटतं चॉकलेट केक आहे. लिंबू का भया तो?
काय रे? दुपारी गेला तू?
महेश.
हा? दुपारी.
महेश, सॉरी हा.
हा?
भाई या.
आता नाही येऊच.
भाई.
नको येऊ.
खुर्च्या बघा, खुर्च्या बघा.
काय नाव आहे समजतंय का?
होय. आराध्या.
बस बस बस. या पोरगा हुशार आहे. तू नाही हुशार.
आम्ही इलो आहे.
आजोबांच्या इथे झोपाळा आहे, तर आम्ही चौघं पण झोपाळ्यावरती बसलोय. छान वाटतंय. केक तर कटिंग करून झालाय, आता फक्त खायची वाट बघतोय आम्ही. ते आलं की खाऊ आणि मग जाऊ आपापल्या घरी.
Bye bye.
आता आमचे डिश आलेले आहेत, तीन आले आहेत, अजून एक यायची आहे. त्याच्यानंतर मग आम्ही असे खाणार.
माझं काय खातो?
काका आता वडापाव वाटायला आलेत, मस्त खाऊया आता. द्या आमका द्या द्या. हे बघा, आता वडापाव नाश्ता करणार आम्ही. हे आमचे विनोद काका. हाय करा विनोद काका.
वडापाव हाय
हा, खायला या सगळ्या मंडळींनी. आणि यांच्याकडचाच आहे तो वडापाव, काकींनी बनवलेला. आता थंड आलेला आहे, पिऊया. आता सगळे निघालेत आणि इकडे आमचा व्हिडिओ कॉल चालू आहे भावकी ग्रुपचा. तर आपण ब्लॉग इथेच एंड करतोय. बर्थडे वगैरे झालाय, आम्ही आता घरी जातोय सगळे, बाकी सगळे गेलेत. हा, जेवायला घरी जातोय, नंतर झोपणार. मग उद्या बघू किंवा नवीन ब्लॉग बघू काय भेटतोय आपल्याला करायला.
उद्या बुधवार.
<laughs> उद्या बुधवार आहे. विनोद काका काहीतरी स्पेशल करणार आहेत. जर त्यांनी काय स्पेशल दिलं तर नक्की मी ब्लॉग बनवेन.
तर असेच कंटिन्यू राहा आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Till then bye, take care.